नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे पंधरा जून दोन हजार पंचवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? कोणत्या राज्य सरकारने वंदे गंगा जलवर्धन मोहीम सुरू केलेली आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक सी राजस्थान हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर राजस्थान राज्य सरकारने वंदे गंगा जलसंवर्धन कॅम्पेन मोहीम या ठिकाणी सुरू केलेला आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ प्रामाणिकपणे पाहण्याचा प्रयत्न करा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? शाहेद ड्रोन कोणत्या देशाने डेव्हलप केलेला आहे, विकसित केलेला आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी इराण हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर इराण या देशाने या ठिकाणी शाहेद ड्रोन नावाचा ड्रोन या ठिकाणी डेव्हलप केलेला आहे, विकसित केलेला आहे. तीन चार पॉईंट्स आहेत ते लिहून घ्या. अकरा जून दोन हजार पंचवीस रोजी रशियाने युक्रेनवर मोठा हवाई हल्ला केला, ज्यामध्ये तीनशे पेक्षा अधिक ड्रोन आणि क्षेपणास्त्रांचा वापर करण्यात आला. यापैकी सुमारे एकशे पन्नास नाही दोनशे पन्नास शाहेद ड्रोन होते, जे इराणी बनावटीचे मानवरहित लढाऊ हवाई वाहने होते. शाहेद ड्रोन एकतर्फी स्फोटक हल्ल्यांसाठी शाहेद एव्हिएशन इंडस्ट्रीने बनवलेले युद्ध सामग्री देखील ठेवत आहेत आणि रशिया शाहेद एकशे छत्तीस ड्रोनला गेरन दोन या नावाने देखील ओळखतात. ठीक आहे, या ठिकाणी कन्फ्युजन करणारी गोष्ट आहे, सुरुवातीला हे जे काही शाहेद ड्रोन आहेत ते या ठिकाणी सुरुवातीला डिझाईन करण्यात येत होतं कोणाकडून, तर इराणकडून. त्यानंतर मॅन्युफॅक्चरिंग सुद्धा करण्यात येत आहे रशियाकडून. याच्यामध्ये कन्फ्युजन होऊ देऊ नका. ठीक आहे, इराणबद्दल सांगायचं म्हटलं तर लिहून घ्या, महत्त्वाचे पॉईंट्स आहेत. परीक्षामध्ये अशा प्रकारचे पॉईंट्स डायरेक्टली विचारले जातात. अध्यक्ष आहेत मसूद पेजशकियान, राजधानी आहे तेहरान, चलन वापरलं जातं इराणी रियाल, भाषा आहे पर्शियन. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, दोन हजार चोवीसचा मातृभूमी साहित्य पुरस्कार कोणाला देण्यात आलेला आहे किंवा या मातृभूमी साहित्य पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आलं आहे? पर्याय क्रमांक सी सारा जोसेफ असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? सारा जोसेफ असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी दोन हजार चोवीसच्या मातृभूमी साहित्य पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे. हे एक प्रख्यात लेखक आहेत.
मल्याळम साहित्य आणि सामाजिक विषयांवर निर्भय आवाजासाठी सारा जोसेफ यांना या ठिकाणी दोन हजार चोवीसच्या मातृभूमी साहित्य पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे. प्रश्न आहे या ठिकाणी पुरस्कारासंदर्भात, तर लगेच नवनवीन जे काही पुरस्कार वेगवेगळ्या व्यक्तींना वेगवेगळ्या क-, या ठिकाणी क्षेत्रातील योगदानाबद्दल देण्यात आले त्या पुरस्कारांवरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. अबेल पारितोषिक दोन हजार पंचवीस मसाकी काशिवरा, संगीता कलानिधी पुरस्कार दोन हजार पंचवीस आर के श्रीराम कुमार यांना, दोन हजार पंचवीसचा गोल्ड मर्क्युरी पुरस्कार तेनजिन ग्यात्सो यांना, सहासष्टावे महाराष्ट्र केसरी ठरले आहेत वेताळ शेळके, लिस्बन शहराचा प्रतिष्ठित City Key of Honour Draupadi Murmu यांना, दोन हजार पंचवीसचा व्हर्च्युअल दलित साहित्य पुरस्कार पी शिवकामी यांना, अठ्ठावन्नावा ज्ञानपीठ पुरस्कार जगद्गुरू रामभद्राचार्य यांना, दोन हजार पंचवीसचा जागतिक अन्न पुरस्कार मारियांगेला हंग्रिया यांना, दोन हजार पंचवीसचा आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार बानू मुश्ताक यांना, निळू फुले कृतज्ञता सन्मान प्रसाद ओक यांना, सर्वात प्रभावशाली पर्यावरणवादी पुरस्कार आचार्य प्रशांत यांना आणि दोन हजार चोवीसचा मातृभूमी साहित्य पुरस्कार सारा जोसेफ यांना. पुढचा प्रश्न, भाषिनी आणि क्रिस, कोण? भाषिनी आणि क्रिस सी आर I S यांच्यातील भागीदारीचा उद्देश किती भारतीय भाषांमध्ये रेल्वे सेवा उपलब्ध करून देणे हा याच्या मागचा उद्देश आहे. तर पर्याय क्रमांक बी, वेगवेगळ्या बावीस भाषा, वेगवेगळ्या बावीस लँग्वेजेसमध्ये या ठिकाणी रेल्वे सेवा उपलब्ध करून देणे हा या ठिकाणी भाषिनी आणि क्राईस किंवा क्रिस यांच्यातील भागीदारीचा उद्देश आहे. दोन तीन पॉईंट लिहून घ्या. भाषिनी आणि क्रिस यांच्यामध्ये एक सामंजस्य करार झाला आहे. या सामंजस्य कराराचा उद्देश भारतीय रेल्वेसाठी पुढील पिढीतील बहुभाषीय ए आय उपाय तयार करणे. हा सामंजस्य करार म्हणजे भारतीय रेल्वेमध्ये भाषिक समावेश आणि ए आय चालित डिजिटल परिवर्तनाच्या दिशेने एक महत्त्वाचे पाऊल आहे. आणि याच्यामध्ये CRIS C R I S म्हणजेच Centre for Railway Information System असा याचा फुल फॉर्म होतो. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा. कनेक्टिव्हिटी, वाणिज्य आणि शाश्वतता वाढवण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी किती कोटी रुपयांच्या रेल्वे प्रकल्पांना मंजुरी दिलेली आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, जवळपास सहा हजार चारशे पाच कोटी रुपयाच्या प्रकल्पाला मंजुरी दिलेली आहे. दोन तीन पॉईंट लिहून घ्या. हे प्रकल्प मल्टी मॉडल कनेक्टिव्हिटीसाठी पी एम गती शक्ती राष्ट्रीय मास्टर प्लानचे परिणाम आहेत. दुसरा पॉईंट, भारत सरकारने महत्त्वाकांक्षी गतिशक्ती योजना किंवा बहुमॉडेल कनेक्टिव्हिटी योजनेसाठी राष्ट्रीय मास्टर प्लान सुरू केला आहे, ज्याचा उद्देश लॉजिस्टिक्स खर्च कमी करण्यासाठी पायाभूत सुविधा प्रकल्पाचे समन्वित नियोजन आणि अंमलबजावणी करणे हा याच्या मागचा मेन या ठिकाणी उद्देश असणार आहेत, पर्पज असणार आहेत. तर कनेक्टिव्हिटी, वाणिज्य आणि शाश्वतता वाढवण्यासाठी, हे बूस्ट करण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सहा हजार चारशे पाच कोटी रुपयांच्या रेल्वे प्रोजेक्ट्सला या ठिकाणी अप्रुव्हल दिलेला आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्याच्या फेनीला जी I tag मिळालेला आहे? एक प्रोडक्ट आहे. तर पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी गोवा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. एक पॉईंट लिहून घ्या. पणजीजवळ नानोरा गावामध्ये काजकार डिस्टिलरीद्वारे उत्पादित ओझो फेनी भारतातील जी I tag मिळवणारी पहिली फेनी बनल्याने गोव्याने एक महत्त्वाचा टप्पा गाठलेला आहे. त्याच्यामुळे अशा प्रकारचा पहिलाच प्रोडक्ट आहे, त्याच्यामुळे हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर फेनी हा जो काही प्रोडक्ट आहे त्याला जी I tag certification प्राप्त झालेलं आहे, जे की गोवा राज्याला बिलॉंग करतं. गोवा ज्या राज्याची स्थापना तीस मे एकोणीसशे सत्त्याऐंशीला झाली. मुख्यमंत्री आहेत प्रमोद सावंत, राज्यपाल आहेत श्रीधरन पिल्ले, राजधानी आहे पणजी. दोन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत मोलेम आणि भगवान महावीर, आणि दोन महत्त्वाचे धरण आहेत अमठाणे आणि सलाउलिम. पुढचा प्रश्न, दरवर्षी जागतिक पवन दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर पर्याय क्रमांक सी पंधरा जूनला आपण दरवर्षी विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी जागतिक पवन दिवस म्हणून आपण साजरा करतो. दोन पॉईंट लिहून घ्या. पवन ऊर्जा ही एक स्वच्छ, नूतनीकरणक्षम आणि पर्यायी ऊर्जा प्रणाली आहे. या दिवस साजरा करण्याचा मागचा मुख्य उद्देश पवन ऊर्जेची शक्ती आणि क्षमता याबद्दल जागरूकता वाढवणे हा याच्या मागचा एकमेव पर्पज आहे. ठीक आहे, तर जागतिक पवन दिवस दरवर्षी आपण केव्हा साजरा करतो? आजच्याच दिवशी पंधरा जूनला. ठीक आहे, प्रश्न कशा संदर्भात आहे? महत्त्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच काय करूया, जून महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. एक जून जागतिक दूध दिवस, दोन जून आंतरराष्ट्रीय लैंगिक कामगार दिवस आणि तेलंगणा राज्य निर्मिती दिवस, तीन जून जागतिक सायकल दिवस, पाच जून जागतिक पर्यावरण दिवस, सात जून जागतिक अन्न सुरक्षा दिवस, आठ जून जागतिक ब्रेन ट्यूमर दिवस आणि जागतिक महासागर दिवस, बारा जून जागतिक बालमजुरी विरुद्ध दिवस, चौदा जून जागतिक रक्तदाता दिवस, पंधरा जून जागतिक पवन दिवस, वीस जून जागतिक निर्वासित दिवस, एकवीस जून जागतिक संगीत दिवस, जागतिक जलविज्ञान दिवस आणि आंतरराष्ट्रीय योग दिवस, तेवीस जून आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक दिवस आणि आंतरराष्ट्रीय विधवा दिवस, सव्वीस जून अंमली पदार्थाचे सेवन आणि अवैध तस्करी विरुद्ध आंतरराष्ट्रीय दिवस आणि तीस जून जागतिक लघुग्रह दिवस. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा. खालीलपैकी कोणते ॲप्लिकेशन महिलांसाठी भारतातील पहिले गिग प्लॅटफॉर्म ठरलेलं आहे? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक B Sitha, S I T H A, Sitha नावाचं ॲप्लिकेशन महिलांसाठी भारतातील पहिले गिग प्लॅटफॉर्म ठरलेलं आहे. दोन पॉईंट लिहून घ्या. महिलांना लवचिक कौशल्य आधारित कमाईच्या संधींद्वारे सक्षम करण्यासाठी विशेषतः महिलांसाठी एक मोबाईल ॲप आधारित गिग प्लॅटफॉर्म सुरू करण्यात आला. दुसरा पॉईंट, हे ॲप महिलांच्या नेतृत्वाखालील सेवा आणि उत्पादनांसाठी एक विश्वासार्ह प्रवेशद्वार म्हणून काम करतं, जे महिलांना त्यांच्या कौशल्यामधून, आवडींमधून आणि हस्तकलेतून पैसे कमवण्यासाठी मदत करतं. आणि अशा प्रकारच्या गोष्टींसाठी हे भारतातील पहिलं गिग प्लॅटफॉर्म ठरलेलं आहे महिलांसाठी, ज्या प्लॅटफॉर्मचं किंवा ॲप्लिकेशनचं नाव आहे सिथा ॲप्लिकेशन. पुढचा प्रश्न, जन मन सर्वेक्षण मध्ये खालीलपैकी कोणत्या राज्याने सर्वाधिक प्रतिसाद म्हणजेच एक लाख एक्केचाळीस हजार एकशे पन्नास या ठिकाणी फीडबॅक म्हणा किंवा रिस्पॉन्स म्हणा किंवा प्रतिसाद म्हणा ते या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. तर पर्याय क्रमांक ए उत्तर प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर उत्तर प्रदेश राज्याने सर्वाधिक रिस्पॉन्सेस दिलेले आहेत कशामध्ये? जनमन सर्वेक्षणामध्ये. दोन तीन पॉईंट लिहून घ्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अकरा वर्षाच्या कारकिर्दीचा आनंद साजरा करण्यासाठी नरेंद्र मोदी ॲप नमो ॲपने जनमन सर्वेक्षण सुरू केलं आहे. या सर्वेक्षणामुळे लोकांना सरकारला थेट अभिप्राय देणे शक्य होते. हे राष्ट्रीय सुरक्षा, प्रशासन, सांस्कृतिक अभिमान आणि युवा विकास यासारख्या विषयांवरती चर्चा करतं. कोणत्या राज्याने मग सर्वाधिक या ठिकाणी रिस्पॉन्सेस दिलेले आहेत? उत्तर प्रदेश. जाता जाता उत्तर प्रदेशबद्दल रिव्हिजन टाकून जाऊया. स्थापना झाली या राज्याची चोवीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला. मुख्यमंत्री आहेत आदित्यनाथ योगी, राज्यपाल आहेत आनंदीबेन पटेल, राजधानी आहे लखनौ. दोन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत दुधवा आणि पिलीभीत, आणि एकच महत्त्वाचं धरण आहे रिहंद नावाचं. पुढचा प्रश्न, बालकामगारांमध्ये गुंतलेल्या मुलांची एकूण संख्या आणि टक्केवारी या दोन्ही बाबतीमध्ये खालीलपैकी कोणते क्षेत्र आघाडीवरती आहे? तर पर्याय क्रमांक डी आफ्रिका हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या काय म्हटलेलं आहे प्रश्न, बालकामगारांमध्ये गुंतलेल्या मुलांची एकूण संख्या आणि टक्केवारी या दोन्ही बाबतीमध्ये कोणते क्षेत्र आघाडीवरती आहे? कोणत्या ठिकाणी कमी झालं आहे हे टक्केवारी असं नाही विचारलं, सगळ्यात अव्वल ठिकाणी कोण आहे ज्या ठिकाणी सर्वात जास्त बाल कामगार या ठिकाणी वापरले जातात, लिहून घ्या. तर आफ्रिका हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. दरवर्षी बारा जून रोजी जागतिक बालकामगार विरोधी दिवस म्हणून आपण साजरा करतो आणि दोन हजार पंचवीसची या दिवसाची थीम आहे progress is clear but there is more to do, let's speed up efforts, अशा प्रकारची थीम आहे दोन हजार पंचवीससाठी. पुढचा प्रश्न, संयुक्त राष्ट्रसंघाच्या महासभेने अलीकडेच कोणते वर्ष आंतरराष्ट्रीय महिला शेतकऱ्यांचे वर्ष म्हणून घोषित केलेलं आहे? दहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी दोन हजार सव्वीस, ट्वेंटी ट्वेंटी सिक्स हे जे काही इयर आहे ते या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो संयुक्त राष्ट्रसंघाच्या महासभेने आंतरराष्ट्रीय महिला शेतकऱ्यांचे वर्ष म्हणजेच इंटरनॅशनल वुमन फार्मर इयर म्हणून या ठिकाणी घोषित करण्यात आलं आहे, डिक्लेअर करण्यात आलं आहे. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणते भारताची बिबट्याची राजधानी बनण्यासाठी मुंबईला मागे टाकलेले आहे, कोणत्या शहराने? तर पर्याय क्रमांक बी, बी फॉर बेंगलोर हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. एक पॉईंट लिहून घ्या.
बेंगलोर आता ऑफिशियली भारताची बिबट्याची राजधानी बनलं आहे, ज्यामुळे ते मेट्रो शहरांच्या सीमेवर राहणारे सर्वाधिक मुक्तपणे फिरणारे वन्य बिबटे असलेले शहर बनलेले आहे. शेवटचा प्रश्न, जागतिक बँकेच्या मते दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षामध्ये भारताचा जो काही आर्थिक विकास दर आहे तो किती असणार आहे? तर पर्याय क्रमांक A six point three percent एवढा या ठिकाणी भारताचा जो काही आर्थिक विकास दर आहे कधी दोन हजार पंचवीस सव्वीसच्या या आर्थिक वर्षामध्ये, कोणाच्या मते? वर्ल्ड बँकेच्या मते, जागतिक बँकेच्या मते. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होतात आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आपण सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, दोन हजार सव्वीस मध्ये ब्रिक्स शिखर परिषद कोणत्या देशामध्ये आयोजित केली जाणार आहे? दक्षिण आफ्रिका, जर्मनी, रशिया की भारत? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आले की चुकलं, दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. तर लगेच काय करूया, जून महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. एक जून जागतिक दूध दिवस, दोन जून आंतरराष्ट्रीय लैंगिक कामगार दिवस आणि तेलंगणा राज्य निर्मिती दिवस, तीन जून जागतिक सायकल दिवस, पाच जून जागतिक पर्यावरण दिवस, सात जून जागतिक अन्न सुरक्षा दिवस, आठ जून जागतिक ब्रेन ट्यूमर दिवस आणि जागतिक महासागर दिवस, बारा जून जागतिक बालमजुरी विरुद्ध दिवस, चौदा जून जागतिक रक्तदाता दिवस, पंधरा जून जागतिक पवन दिवस, वीस जून जागतिक निर्वासित दिवस, एकवीस जून जागतिक संगीत दिवस, जागतिक जलविज्ञान दिवस आणि आंतरराष्ट्रीय योग दिवस, तेवीस जून आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक दिवस आणि आंतरराष्ट्रीय विधवा दिवस, सव्वीस जून अंमली पदार्थाचे सेवन आणि अवैध तस्करी विरुद्ध आंतरराष्ट्रीय दिवस आणि तीस जून जागतिक लघुग्रह दिवस.